शहर police आयुक्तालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या मुख्यालयातील 7 व 3 police ठाण्यासह विविध विभागातील 7 police शिपायांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. प्रशासकीय कारणास्तव व विनंती अर्जावरून या बदल्या करण्यात आल्या आहेत. police मुख्यालयातील 2 हवालदार व 1 संलग्नित हवालदाराची बदली सदर बाजार police ठाण्यात करण्यात आली आहे. मुख्यालयातील 2 महिला शिपायांची बदली नियंत्रण कक्षात केली आहे. शहर वाहतूक शाखेच्या महिला शिपायाची बदली सदर बाजार police ठाण्यात केली आहे. विजापूर नाका police ठाण्यातील 2, MIDC police ठाण्यातील 2, सलगरवस्ती police ठाण्यातील 1 व जेल रोड police ठाण्यातील एकाची बदली झाली आहे. सदर बाजार, जोडभावी पेठ police स्टेशन, शहर वाहतूक शाखा व अतिक्रमण विभाग या ठिकाणी बदल्या झाल्या आहेत. बदलीच्या ठिकाणी हजर झालेल्या कर्मचाऱ्यांचा अहवाल संबंधित प्रभारी अधिकारी यांनी कार्यालयात सादर करावा अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत.